राष्ट्रवादी ajitpawar यांचे हात बळकट करण्यासाठी अल्पसंख्याक विभागाची महाराष्ट्रातील पदे वाटप, बार्टी धर्तीवर मार्टी स्थापन करून अल्पसंख्याक समाजाचा आर्थिक विकासासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा प्रयत्न, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी यांची माहिती. राष्ट्रवादी ajitpawar गट अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवाडी यांचा दोन महिन्याचा कार्यकाल पूर्ण झालेला आहे. या कालावधीमध्ये उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे हात बळकट करण्यासाठी अल्पसंख्याक समाजातील तळागाळातील लोकांना घेऊन संघटनात्मक बांधणी करणे सुरू असून महाराष्ट्र राज्यातील अल्प अल्पसंख्याक विभागाची पदे वाटप केली असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत प्रदेश अध्यक्ष इद्रिस नायकवाडी यांनी दिली आहे. त्याचबरोबर फेब्रुवारीमध्ये प्रदेश दौऱ्याचे आयोजन केले असून अल्पसंख्याक समाजाचा आर्थिक स्तर वाढवण्यासाठी बार्टी धर्तीवर मार्टी स्थापन करण्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत. आगामी बजेटमध्ये याची तरतूद केली जाणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवाडी यांनी दिलेली आहे.
करतोय की एक तर ज्या पद्धतीनं इतर समाजाच्या उन्नतीसाठी, शैक्षणिक उन्नती आणि प्रगतीसाठी म्हणून जसं बार्टी, सारथी, महाज्योती या पद्धतीनं काही संस्था शासनाने निर्माण केल्या आणि त्या माध्यमातून त्या त्या समाजाला शैक्षणिक, उच्च शैक्षणिक, तंत्र उच्च तंत्र शिक्षणाचा फायदा त्या ठिकाणी त्या समाज घटकांना देण्याचा प्रयत्न केला आहे. तसा प्रयत्न अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत देण्यासाठी म्हणून आज शासन कार्यरत आहे. या ठिकाणी बार्टी वगैरे या धर्तीवरच मार्टी म्हणजे Maulana Azad research and institution असं एक संस्था स्थापन करण्यासंबंधीचं कार्यवाही शासन स्तरावर सुरू आहे. लवकरच ती त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि त्याची घोषणा होईल. त्या निमित्ताने अल्पसंख्याक समाज जो शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे किंवा शैक्षणिकदृष्ट्या अल्पसंख्याक समाजाला फार मोठी मदत करण्याची आवश्यकता आहे, ती आवश्यकता त्या निमित्तानं भरून निघेल आणि अल्पसंख्याक समाजातील घटक हे त्या ठिकाणी उच्च शिक्षण आणि उच्च तंत्र शिक्षणासाठी म्हणून त्या ठिकाणी त्यांना मदत मिळाल्यानंतर पुढे जातील, हा त्यामागचा एक उदात्त हेतू आहे. त्यामुळं मार्टीच्या घोषणेकडे सर्वसाधारणपणानं सर्वच अल्पसंख्याक समाजाचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर या कदाचित लोकसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. पण ते करत असताना उगाच गडबड घाईनं काहीतरी घोषणाबाजी करायची म्हणून ते करणार नाही. त्याचा बेस अत्यंत व्यवस्थितपणानं चांगला रचला गेला पाहिजे. त्यासाठी काही काळ वेळ हा द्यावा लागेल शासनाला आणि त्यासाठी तो पुरेसा वेळ आम्ही दिलेला आहे. पुढच्या काळात, नजीकच्या काळातच आपल्याला अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत शासनाचं धोरण आणि शासनाकडून मिळणाऱ्या सोयी सवलती, सुविधा, निधी या बाबतीत नक्कीच फरक पडलेला आपल्याला माझ्या या कामाच्या माध्यमातून दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे, तो होईल असा मला पूर्ण विश्वास आहे. केवळ या एक दोन महिन्यामध्ये तसा फार मोठा काळ नाही, पण या दोन महिन्याच्या काळात आपण फार काही करू शकलो. एक तर संघटना आपली मजबूत बनवू शकलो आणि अजूनही बनवायचं काम सुरू आहे. आता महाराष्ट्राचा दौरा आमचा त्या ठिकाणी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होतोय आणि प्रत्येक ठिकाणी जागेवर जाऊन संघटना कशा पद्धतीने बांधण्यात आलेली आहे, तिथं काय कमी आहे, तिथे जास्त आहे आणि सगळ्यांना सामावून घ्यायचं संघटनेत. म्हणजे केवळ मुस्लिम नाही तर जैन आहेत, शीख आहेत, बाकीचे आमचे ख्रिश्चन बांधव आहेत, ह्या सर्वांनाच यात सामावून घेण्यासंबंधीचा प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.